चिंतामणराव व्यापार महाविद्यालयात भव्य मार्केट फेस्ट दोन हजार पंचवीस संपन्न झाला. चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाच्या वतीने आयोजित मार्केट फेस्ट दोन हजार पंचवीस या भव्य उपक्रमाचे आयोजन उत्साहात पार पडले. या फेस्टचे उद्घाटन प्रसिद्ध उद्योगपती रोटोरियन धर्मेंद्र खिलारे यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख उपस्थिती महाविद्यालय विकास समितीचे सदस्य रवींद्र ब्रह्मनाळकर हे होते. महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर शार्दूल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वी झाला. मार्केट फेस्ट दोन हजार पंचवीसचे समन्वयक I Q A C समन्वयक विजय साळुंके, प्राध्यापक N K Apte, doctor Mahendra Bagul, doctor Kishorkumar Bhosale, doctor Ashish Puranik, प्राध्यापक विनायक पाटील, प्राध्यापक पवन मनुरकर, प्राध्यापक सुशील बनसोडे यांच्यासह सर्व प्राध्यापक, कर्मचारी, माजी विद्यार्थी, पालक तसेच विविध शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींची उपस्थिती होती. फेस्टमध्ये महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी चाळीस प्रकारचे स्टॉलचे सादरीकरण केले होते. या स्टॉलमध्ये kitchen dry fruits, imitation jewellery, सेंद्रिय गूळ, चाटचे प्रकार, ice cream, cold drinks, pastry यासारख्या विविध प्रकारचा समावेश होता. मार्केट फेस्ट दोन हजार पंचवीस हा उपक्रम महाविद्यालयाच्या शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रमाच्या पुढील वाटचालीसाठी प्रेरणादायी ठरला आहे.
नमस्कार, मी प्रज्ञा म्हेत्रे. आज आपण आलो आहोत चिंतामणराव व्यापार महाविद्यालय येथे आणि इथे आज आपण पाहत आहोत की फूड स्टॉल लागलेले आहेत आणि या कॉलेजचं सलग दुसरं वर्ष आहे की ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळे असे फूड स्टॉल्स ठेवलेले आहेत.
College of Commerce तर्फे आयोजित या फूड फेस्टमध्ये काही महाविद्यालयाचे विद्यार्थी सहभागी होताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे.
यामध्ये बेदाणा असेल, सेंद्रिय गूळ असेल, त्यानंतर पिझ्झा आहे, त्यानंतर अ, पापडी चाट आहे आणि आपल्याला थंडगार इथं मठ्ठा, आईस्क्रीम्स, त्यानंतर पाणीपुरी असे वेगवेगळे खाद्यपदार्थांची जत्रा इथे भरलेली आहे आणि यासाठी विद्यार्थ्यांनी उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे.
आपल्याच कॅम्पसमधील विद्यालय की ज्या कॉलेजचा दर्जा आपण सर्वजण ओळखत आहोत आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्यातील लीडरशिप स्किल्स डेव्हलप करण्यासाठी, मार्केटिंग स्किल्स डेव्हलप करण्यासाठी कॉलेजतर्फे आयोजित हा उपक्रम निश्चित स्तुत्य आहे.
तसेच पालकवर्गानेही याचा आस्वाद घेतलेला आहे आणि शिक्षकांनीही अनेक स्टॉल्सवर वेगवेगळी चव चाखलेली आहे आणि असाच प्रतिसाद पुढच्याही वर्षी राहील अशी मी आशा व्यक्त करते.
आणि प्रशालेच्या विद्यार्थ्यांना देखील याची छान माहिती मिळेल. या उपक्रमाचे स्तुत्य आहे.
आणि खरंच मुलांनी जे काही म्हणजे अ, कॉलेजचा हाच हेतू आहे की मुलांना वाणिज्य म्हणजे व्यापार कसा करावा, त्यानंतर कस्टमर रिलेशनशिप कसं असतं, म्हणजे उद्योग व्यवसाय करण्यासाठी जे काही स्किल्स लागतात ते स्किल्स मुलांचे डेव्हलप व्हावे, अ, ह्याच उद्देशाने हा आपला फूड फेस्टिवल आयोजित केला होता आणि त्याला उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे.
मार्केटिंग करून पुढील काळामध्ये आपण सर्वाईव्ह करायला हवे. हे सगळ्या मुलांना इथल्या लवकर शिकवल्याबद्दल कॉलेजचे आणि प्रशासनाचे आभारी आहोत. धन्यवाद.
खूप अ, मजा आली. धन्यवाद.